तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराज सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या डेली ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, आज आम्ही नाचण्याची लागवड करणार आहोत आमच्या शेतीच्या कोपऱ्यांमध्ये. तर मित्रांनो, आजचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो डेली ब्लॉग असणार आहे कम्प्लिटली. मागचा जो व्हिडिओ होता तसाच सेम असणार आहे. तुम्हाला हा नक्की व्हिडिओ हा नक्कीच आवडेल, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, इथे बाबा कोपऱ्याची नांगरणी करत होते, तर मी पण बाबांना जरा मदत करायला गेलो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, इथे मम्मीने नाचण्याची रोपं आणलेली आहेत लागवड करायला कोपऱ्यामध्ये. बाबा इकडे कोपऱ्याची नांगरणी करून घेत आहेत, आपण पाहू शकता. आणि इथे मम्मीने आता रोपं आणलेली आहेत. तर मित्रांनो, इथे बाबांना मदत म्हणून मम्मीने पण आता नांगरणी करायला घेतलेली आहे, आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, इथे मी खोरं मारायला घेतलेलं आहे. अ, खोरं मारल्याने काय होतं मित्रांनो माहिती आहे की आपल्या जी कोपऱ्याकडे मेर असते तेथे करड वगैरे असतं, घाण वगैरे असते, ती या असं केल्याने साफ होते. आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, इथे बाबांनी सर्वात पहिला आता चर मारून घेतले जमिनीमध्ये, म्हणजेच नांगरणी केलेल्या जमिनीमध्ये. त्यानंतर आता आपल्या बंड्या काकाच्या आईने इथे नाचण्याची लागवड करायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, बघता बघता इथे आता आपण पाहू शकता नाचणीची लागवड पूर्ण झालेली आहे. किती मस्त वाटते आपण पाहू शकता.
असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.